मराठ्यांना दिलेले ओबीसीचे दाखले अनधिकृत आहेत. त्या अनधिकृत दाखल्यांवरून त्यांच्या सगेसोयरे यांनाही ओबीसी दाखले द्यावेत अशी मागणी करणारी अधिसूचना शासन दरबारी पेंडिंग पडली आहे. ती अधिसूचना रद्द करण्यात यावी अशी मागणी सातारा जिल्हा ओबीसी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना आज बुधवारी एकोणीस जून रोजी दुपारी बारा वाजता निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी ओबीसी संघटनेचे जिल्हाध्यक्ष भरत लोकरे, मारुती जानकर, जयसिंग कुंभार, हनुमंत गलांडे, रामचंद्र बनवडे, प्रमोद क्षीरसागर उपस्थित होते.
शासन दरबारी जी सगळे सोयरे अधिसूचना काढलेली आहे ती रद्द करण्याच्या संदर्भात आम्ही ओबीसीनी आंदोलन केलेलं आहे. दहा टक्के मराठ्यांना ओबीसी मराठ्यांना आरक्षण देण्याचं काम शासनानं केलेलं आहे, परंतु तरीसुद्धा हे दहा टक्के आरक्षण वेगळं आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ चोपन्न लाख मराठ्यांना ओबीसीचे दाखले दिलेले आहेत. हे चोपन्न लाख पुन्हा ओबीसीच्या आरक्षणामध्ये आलेले आहेत. आणि अजूनही त्याच्या पुढं जाऊन जरांगेचं म्हणणं आहे, हे चोपन्न लाख जे आहेत त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा ओबीसीचे दाखले देण्यात यावे. बंधूंनो, हा सगळा ओबीसीला संपवण्याचा घाट आहे. वास्तविक पाहता आतापर्यंत केंद्र सरकारनं कालेलकर आयोग मांडला, मंडल आयोग मांडला, संपूर्ण देशभर त्यांनी पाहणी केली, याच्यामध्ये कुठेही हा मराठा अल्पसंख्याक झालेला नाही. आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या तो कमी ठरलेला नाही. समाजामध्ये तो प्रतिष्ठित समजला जाणारा वर्ग आहे आणि असा हा प्रतिष्ठित समजला जाणारा वर्ग आज आरक्षणामध्ये प्रवेश मागतो आहे. बरं, आरक्षण त्यांनी घ्यायला काय हरकत नाही, त्यांना दिलंही पाहिजे, परंतु ओबीसीमध्ये कशासाठी? आमचं आरक्षण हे आम्हाला स्वतंत्र राहिलं पाहिजे. ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का लागता कामा नये अशी आमची भूमिका आहे. शिंदे सरकारनं जी अधिसूचना काढलेली आहे सगळे सोयऱ्यांची, ती त्वरित रद्द करण्यात यावी. एवढंच नव्हे तर चोपन्न लाख ओबीसींचे दाखले मराठ्यांना दिलेले आहेत ते सुद्धा रद्द करण्यात यावे. आणि हा पुढारलेला जो समाज आहे त्यांना मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळता कामा नये, नाहीतर आज मराठवाड्यामध्ये ओबीसी पेटलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी पेटल्याशिवाय राहणार नाही. किती दिवस हा अन्याय सहन करणार? त्यांच्या दबावाला आजपर्यंत आम्ही बळी पडलोय. नाभिक, तेली, माळी, साळी, कोळी, कोष्टी हे सगळे अल्पसंख्याक आहेत, त्यांच्या आश्रयाने जगणारे गावकरी मंडळी आहेत, त्यांच्यावरती हे अन्याय करतात, नाव्यांची दुकानं फोडतात, तेल्यांना मारतात.
धनगरांच्या मुलांना मारतात मतदान केलं नाही म्हणून. ही जी दडपशाही चालू केलेली आहे ही दडपशाही त्वरित थांबवावी आणि चुकीच्या पद्धतीनं शिंदे सरकारनं यांना जे आरक्षण दिलेलं आहे आणि ओबीसीमध्ये घातलेलं आहे ते त्वरित थांबवावं अशा पद्धतीची मागणी करण्यासाठी आज आम्ही कलेक्टरांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देत आहोत.
जो अतिरेकपणा पुन्हा जो सुरू झालेला आहे त्याला विरोध करण्यासाठी लक्ष्मण हाके आणि ॲडव्होकेट ससाने यांनी उपोषण चालू केलेलं आहे. त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सातारा जिल्ह्याच्या वतीनं आम्ही इथं कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहोत. ओबीसी जागा करण्यासाठी आमचे सर्वांचे आटोकाट प्रयत्न चाललेले आहेत. ओबीसी हा झोपलेला हत्ती आहे आत्ता सध्या. तो ज्यावेळेला जागा होईल आणि खवळून उठेल त्यावेळेला स त्याचे पडसाद लोकांना पाहायला मिळतील आणि शा सरकारला बघायला मिळेल. आता सध्या तरी ओबीसी सुप्त अवस्थेमध्ये आहे आणि तो जागा करण्याचं काम हे ओबीसी बांधवांच्याकडून कार्यकर्त्यांच्याकडून के करण्याचा प्रयत्न चालू आहे की जो ओबीसीवर जो अन्याय होतोय त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी म्हणून हे सर्व कार्यकर्ते प्रयत्न क करत आहेत.